Hi everyone, welcome back to my channel. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही गाडीची पूजा केली आणि व्हिडिओ संपवला होता, पण कालच पियाने रिव्हील केलं होतं की साडी घ्यायला जायचं आहे असं, आणि तोच प्लॅन पुढे कंटिन्यू करत आम्ही साडी घ्यायला आलेलो आहोत. इथे मी तसं जास्त साड्या बघा अजिबात घेतच नाही मी, आणि मला कुठल्याच दुकानाचा एक्सपिरियन्स पण नाही आहे. तसं हे साड्यांचं दुकान जरा मोठं पण होतं, घरापासून जास्त लांब पण नव्हतं आणि एक दोन जणींच्या तोंडून ऐकलं पण होतं की इथे जरा स्वस्तातल्या साड्या मिळतात. म्हटलं चला मग जाऊन बघूयात आणि म्हणूनच आलेलो आहोत. आता गोष्ट अशी आहे ना, मला साड्यांमधलं जास्त कळतं ना पियाच्या पप्पांना काही एवढा जास्त एक्सपिरियन्स आहे आणि पियाचं तर काही घेणं देणंच नाही त्या गोष्टींमध्ये. तरी मी आता तुम्हाला दाखवते. पण गोष्ट अशी झाली ना की इथे तुम्ही बघताय, जसं मी तुम्हाला आता दाखवलं ना, यानंतर तर अजून जास्त गर्दी वाढलेली होती तिथे आणि त्यांचे जे साड्या दाखवणारे लोकं आहेत ना ते खूप कमी होते. म्हणजे म्हणजे कस्टमर येऊन अक्षरशः उभे होते, काही लोकांना तर बसायला सुद्धा जागा मिळत नव्हती, एवढी तिथे गर्दी होती. आणि आपण अशातले लोकं असलो ना की मग दामदट्टी करून आपण पुढे जाऊ शकत नाही, तर मग आम आम्ही तशातलेच आहोत आणि जेणे आम्हाला सरकवलं तिथे आम्ही सरकून जातो आणि कोणी उठ म्हटलं तर तिथूनही उठायला तयार असतो अशातले लोकं. तर जास्त तिथे टाइमपास न करता म्हटलं चला, ही एक साडी तशी मला आवडली होती बघा, पण ना असं वाटत होतं की याच्यामध्ये त्यांनी कलर अजून दाखवावा म्हणून, पण तिथे लक्ष द्यायलाच कोणी तयार नव्हतं. दोन चार साड्या अजून बघितल्यात मी आणि म्हणजे मी तर प्लॅन करून गेली होती की मला दोन साड्या घ्यायच्या होत्या, एक थोडी फॅन्सी वेअरमध्ये घेईल आणि एक जी आहे ती पैठणी वगैरे त्या टाईपची असते ना, म्हणजे आपल्या मराठी लोकांची साडी असते तशी एखादी छान घेईल असं. पण दोघीही त्यांच्या सेक्शनमध्ये तशीच गर्दी होती. आम्ही गेलो ना तेव्हा लगेच लवकर जर आम्ही बसलो असतो आणि पटापट साड्या दाखवायला लावल्या असतं तर एखादी साडी माझी घेतली गेली असती, कारण जसा वेळ पुढे जात होता ना गर्दी खूप वाढत होती आणि त्यांच्याकडे मॅनफोर्स कमी असल्यामुळे त्यांना एवढे कस्टमर पण काही हँडल होत नव्हते. पण ठीक आहे म्हटलं, आज सणाचा दिवस आहे त्यामुळे त्यांच्याकडे गर्दी जी आहे ती असू शकते, आपण नंतर कधीतरी येऊया असा प्लॅन करून आम्ही तिथे दोन चार साड्या कशाबशा बघितल्या आणि हा थोडासा व्हिडिओ जो आहे तुमच्यासाठी काढला मी. आणि जी पर्पल कलरची साडी मी तुम्हाला दाखवली होती ना तिची अठराशे की एकोणावीसशे प्राईस होती आणि आता ही मी अंगावर टाकली ना हिची पण काहीतरी बावीसशे समथिंग याची प्राईस आहे. म्हणजे मला तरी वाटतंय की प्राईसमध्ये काय एवढं जास्त साड्या एवढ्या जास्त प्राईस नव्हती, म्हणजे रिझनेबल प्राईस होती असं वाटतं, मला काही एक्सपिरियन्स नाही असाही. आणि यानंतर ना एक महत्त्वाच्या गोष्टीची शॉपिंग करायला जातोय आणि ते अचानक भयानक ठरलेलं आहे, तुम्ही पुढे व्हिडिओ बघा.
Sinkinga koma ishika sino useyu komaya komaya
थांब दोन आम्ही काहीतरी बोलतोय. आम्ही साडी बघायला आलो होतो, साडी तर काही घेतली नाही, पण आम्ही आता आम्ही आता मोबाईल बघायला आलोय, तो पण ॲपलचा, आणि प्राईस तर खूप जास्त आहे, घेऊ की नको असं होत आहे. पण बऱ्याच वेळा कमेंट येत असते मला की खूपच असं व्हाईट व्हाईट दिसतं म्हणून व्हिडिओमध्ये. पिया घ्यायचं का आपण ॲपलचा
हा, मला मोबाईलची नाही पडली, मला बॉक्सची पडली.
बॉक्स पाहिजे?
इथे बघा, इथे किती छान छान दिसतोय माझा फेस या लाईटमध्ये. पण असं घरात लाईट नसतो ना, मग क्लॅरिटी एवढी छान दिसत नाही. किती मस्त दिसतोय. <laughs> असं घरात असा मोठा लाईट लावला की असं छान दिसेल तुम्हाला. पण ठीक आहे. आता तीन वर्षापूर्वी घेतला होता हा मोबाईल मी आणि माझ्या भावाचा मोबाईल होता हा, त्याने वर्षभर वापरला होता. गेमिंगसाठी हा मोबाईल घेतला होता त्याने आणि मी त्याच्याकडून घेतला होता. त्याला मी नवीन दुसरा घेऊन दिला आणि त्याचा जुना घेतला, कारण मला असं वाटायचं की याचं फिल्टर वगैरे लावून असं छान दिसतो.
पण आता काही त्याचं काम नाही.
<laughs> नाही, पण आता असं वाटते की क्वालिटी चांगली आली पाहिजे म्हणून आयफोन घेऊया असं. तर आता विचार चाललाय घेऊ की नको, बघून आली मध्ये जाऊन मी, पण आता विचार चालू आहे घेऊ की नको, घेऊ की नको, घेऊ की नको.
घे घे, मला बॉक्स पाहिजे.
काय करू, घेऊ की नको? घेऊ. बॉक्स तर तुला दुसरा मोबाईल घेतला त्याचं पण मिळेल. बॉक्सचं काय, मी तुला बनवून देईल की बाबा. मी मोबाईल घेऊ की नको ते सांग.
घे.
बघाल ना तुम्ही सगळे व्हिडिओ जास्त. चला मग बघूयात आता मध्ये जर घेतला तर तुमच्यासोबत शेअर करते मी. तुम्हाला सांगते मी, म्हणजे गेल्या सहा सात महिन्यापासून ना, जेव्हा पण मी म्हणजे बऱ्याच वेळा आम्ही क्रोमाला जाऊन आलेले आहे. आता फिनिक्समध्ये आम्ही गेलो होतो मॉलमध्ये मोठ्यावाल्या, तिकडे आम्ही गेलो ना, तिथेही दोन चार दुकानांमध्ये मी असे मोठे मोठे महागडे फोन बघून आली. आणि सहा सात महिन्यापासून माझ्या डोक्यात चाललं आहे की आपण घेऊयात. कारण काय होतं आहे, मला असं वाटतं आहे की मी जेवढी मेहनत घेते ना तेवढ्या मेहनतीच्या याच्यात मला रिस्पॉन्स चांगला मिळत नाही किंवा माझा व्हिडिओ अजून थोडा लोकांपर्यंत पोहोचू शकतो, पण कदाचित क्वालिटी कमी असल्यामुळे माझा व्हिडिओ पुढे पुश होत नाही असं मला वाटायचं. आणि मला बऱ्याच जणींनी सजेशन पण दिलेलं आहे की तू घेऊन टाक एकदाचा आयफोन. आणि जेवढे काही म्हणजे त्याची प्राईस बघा खूप जास्त आहे आणि आपल्यासारखे थोडे मिडल क्लास लोकं असले तर खूप विचार करतात. म्हणजे सांगायचं म्हणलं ना तर मी जर यूट्यूब केलं नसतं ना तर आमच्या घरामध्ये कधीच आयफोन आला नसता. मग कितीही कमाई होऊ द्या, म्हणजे माझं पण असं आहे की कशाला एवढा मोठा महागडा फोन पाहिजे आपल्याला, नॉर्मल फोनने काम होतं आहे आपलं. पियाच्या पप्पांचंही सेम तसं आहे, म्हणजे त्यांना असं वाटतं की हिच्याकडे चांगला फोन आहे, आपले फोटो त्याच्यामध्ये छान निघताय, बस झालं. मला फक्त काय फोन पाहिजे ज्याच्यामधून माझी कामं जी आहेत ती पूर्ण होतील. सो त्यांनाही अशा फॅन्सी गोष्टी अजिबात आवडत नाही, असं असं आहे म्हणजे. आणि माझं पण सेम तसंच, आणि मी होता त्यामध्येच माझं भागवणं चाललेलं होतं. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की मेहनत तर आपण सेम घेतोय, मग आपण अजून थोडं जर आपण जे आहे लोकांपर्यंत पोहोचू शकतो फक्त क्वालिटीमुळे, तर मी म्हणून इतक्या दिवसापासून विचार करत होती. आणि आता ऑनलाईन पण एवढ्या ऑफर चालू होत्या ना, मी दररोज स्क्रोल करायची की बघूयात जास्तीची ऑफरमध्ये एखादा मोबाईल आपल्याला मिळून जाईल तर बरं होऊन जाईल. पण बरेच मोबाईल जे आयफोनचे आहेत ते out stock out of stock असायचे आणि काही एवढी जास्त ऑफर पण नव्हती. आणि ऑफरमध्ये म्हणलं ना तरी पण त्यांच्या किमती एवढ्या असतात ना की तिथपर्यंत काय आपली आव पोचत नाही खरं सांगायचं म्हणलं तर. पण इथे माहीत नाही, साडी घेतलेली नव्हती आणि यांनीच मला सांगितलं बघ इथे नवीन स्टोअर दिसते, आपण फक्त जाऊन बघूया. आणि बऱ्याच वेळा यांचं बोलून झालं आहे मला की घेऊन टाक ना एकदाचं, आता कमवतेस तर घेऊन टाक म्हणून. आणि बऱ्याच जणींनी मला सांगितलं देखील असं की घेऊन टाक की तुझे निघून जातील हे सगळे पैसे, पण माझं काही मन होत नव्हतं. आजही त्यांनीच सांगितलं की चल असं. तर मग इथे बघायला आलो आणि इथे महत्त्वाचं म्हणजे फोन बऱ्यापैकी अवेलेबल होते, कलर्स अवेलेबल होते. मग आमचं डिसिजन झालं की चला घेऊयात असं. तर मी ह्या ॲपलचा जो आहे तो सेवन्टीन घेतलेला आहे. बाकी तुम्हाला डिटेल मी पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगते.
माझ्यासारखं तुम्ही पण बघा बऱ्याच रीलमध्ये किंवा शॉर्ट्समध्ये असं बघितलं असेल की आयफोनचा जो वरचा कवर असतो ना तो काढताना असे अगदी धाडकन लोकं त्याचा कवर काढतात आणि लाखा-लाखाचे मोबाईल असतात. मला कधी वाटलं नव्हतं, खरं सांगायचं म्हटलं तर तशा बऱ्याच गोष्टी मला वाटलेल्या नव्हत्या आणि ज्या पण मला असं वाटत नाही मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. तसंच या फोनच्या बाबतीत पण होतं की एवढा सत्तर ऐंशी हजाराचा जो फोन आहे, ऑलमोस्ट ऐंशी हजाराचा फोन आहे हा आणि याचं अनबॉक्सिंग अशा पद्धतीने पिया करणार आहे इथे म्हणून तिलाही छान वाटत होतं की मम्मा आयफोन आहे असं. म्हणजे ह्या वयात तर आपल्याला कायच कळायचं आपल्या टायमाला, पण मुलांना आता खूप कळतं, त्यांना खूप गोष्टी माहिती असतात कारण त्यांची स्क्रोलिंग आपल्यापेक्षा खूप जास्त असते. म्हटलं एखादा शॉर्ट व्हिडिओ मस्त रील वगैरे बनवूया आपण पण, थोडे पैसेवाले आहोत असं दाखवूया आपण हे लोकांना, बघा माझ्याकडे पण आयफोन आहे म्हणून. म्हणून शॉर्ट व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये मी हा व्हिडिओ शूट केला होता आणि पियाला म्हटलं जमेल तेवढं स्लो मोशनमध्ये तू त्याचं जे कवर आहे ना ते रिमूव्ह कर म्हणून. आणि बघा तुमच्यामुळे जो आहे तो आयफोन माझ्या घरात आलेला आहे आणि यापुढे छान छान व्हिडिओंसोबत छान छान क्वालिटीही तुम्हाला बघायला मिळेल. बाकी याचा एक्सपिरियन्स जो मी इमॅजिन केलेला होता तसाच आला तर माझी डोक्यातली गुंथा अजून जास्त वाढणार आहे. चला असो, इथे पियाचे पप्पा त्यांनी फोन घेतलेला होता, ते म्हणे आपण मस्त आपण त्यामध्ये आपला पहिला फोटो काढूया आणि इथे आमचं तेच काढणं चाललेलं होतं. हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करताना मला खूप काही जास्त एक्सपेक्टेशन नाही तुमच्याकडून, फक्त माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या आणि त्या रिलेट झाल्या म्हणजे मला त्यामध्ये खूप जास्त आनंदी आहे मी. दोन हजाराचा बजेट घेऊन साडी घ्यायला निघालेले लोकं जेव्हा ऐंशी हजाराचा मोबाईल घेऊन येतात ना, त्याचा आनंद फक्त मिडल क्लास फॅमिली समजून घेऊ शकते आणि तो तुम्ही रिलेट केला ना की मग संपला विषय. चला तर या मस्त अशा मोबाईलसोबत मी माझा व्हिडिओ संपवते. भेटूयात आपण पुढच्या व्लॉगमध्ये विथ छानशा क्वालिटीसोबत. तर चला मग स्वतःची काळजी घ्या. बाय.